जालना तलवारी सा गुन्हे शाखेनं जप्त केला आहे अमृतसरवरून वरून तलवारीचं पार्सल येणार असल्याची गोपनीय ये माहिती स्थानिक गुन्हे शाखाला मिळाली होती त्यानुसार पोलिसांच्या पथकाला तपास करताना एका पार्सलमध्ये मध्ये तलवारी असल्याचं आणून आलं आहे दिनांक एकतीस जुलै बुधवार रोजी

गोपनीय बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना शहरात आलेल्या आहे त्या गोपनीय माहितीवरून मान्य पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक श्री नौपाणी सर आणि एस डी पी ओ श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीच्या टीमने एक सापळा रचून गोपनीय माहितीच्या अधिकाऱ्याला एक संशयित व त्याच्यासोबत बावीस तलवारी जप्त केल्या आहे सदरील कारवाई ही पोस्ट ऑफिस शिवाजी पुतळा येथे झालेली आहे हो हो तलवारीची डिलिव्हरी पोस्ट ऑफिस येथे आली होती ताब्यात घेतलेल्या यश्माची चौकशी करून या तलवारीच्या बाबतीत त्या तलवारी कुठून आणल्या त्याचे इतर कोण साथीदार आहे त्या कोणाला देणार होत्या याबाबत पुढील तपास चौकशी करण्यात येत आहे तलवार ही घातपाताच्या उद्देशाने आणली असू शकते याबाबत आम्हाला संशय आहेच आणि त्या त्याच दिशेने आम्ही तपास करणार आहोत